नमस्कार, मी swapnali. आज आपण काजू पनीर मसाला आमच्या सातारा भागामध्ये कसा बनवतात ते पाहणार आहोत. recipe अगदीच छान आहे. याची ग्रेव्ही ही दाटसर तयार होणार आहे. चवीला तर खूपच छान लागणार अशी ही recipe आहे. त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर अशा आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. आता या कट केलेल्या पनीरला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. लाल तिखटही आपल्याला थोड्या प्रमाणात यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोड्या प्रमाणात गरम मसाला आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला या पनीरला एकसारखे लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर पनीरला हे मसाले लावले तर पनीरची टेस्ट खूपच छान लागते. आता पनीरला छान असा मसाला लावून झालेला आहे. मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये खाण्याचं तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे जेवढं तेल आपल्याला पनीर तळायला लागेल एवढं तेल मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट केलेलं पनीर आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळातच हे पनीर छान असं तेलामध्ये भाजलं जातं. पनीरचा आकार जर सुरुवातीला आपण ज्या आकारामध्ये पनीर कट करतो हाच आकार जर शेवटपर्यंत आपल्याला भाजीमध्ये टिकवायचा असेल तर हे पनीर थोडा वेळ तेलामध्ये तळावेच लागतात. आता बघा, अशा पद्धतीने मी हे पनीर दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घेणार आहे. पनीरला आपण मॅरिनेट केलं होतं त्यामुळे याची चव खूपच छान लागणार आहे. आता हे पनीर अगदी थोड्या वेळातच छान असे खरपूस तयार झालेले आहेत. आता मी पॅनमधून बाजूला काढून घेते. जर तुम्हाला या ग्रेव्हीमध्ये पनीर बिन तळता घालायचे असेल तर तुम्ही न तळता घातले तरी चालतील. आता हे सर्व पनीर मी तेलातून बाजूला काढून घेणार आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये पनीर भाजल्यामुळे पनीरची टेस्ट छान लागते आणि ग्रेव्हीची टेस्ट छान लागते. आता आपल्याला याच राहिलेल्या शिल्लक तेलामध्ये बाकीचे मसालेही भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी दोन वेलची, सहा ते सात लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्राची पाने अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालून घेतलेली आहे. एक चमचा जिरेही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. मसाला छान असा भाजून झाला की यामध्ये या आकारामध्ये कट केलेला कांदा तेलामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचा. हा कांदा आपल्याला मसाल्यासाठी वापरायचा आहे. त्यासाठी आपण हा कांदा छान असा खरपूस होईपर्यंत भाजणार आहोत. इथे मी सर्व मसाले सुरुवातीला तेलामध्ये भाजून घेणार आहे. कांद्याचा छान असा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण दोन गड्डे लसूण सोलून यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हेही आपण यामध्ये छान असं भाजून घेऊयात. आता यामध्येच मी सात ते आठ काजूही घालून घेतलेले आहेत. काजू घातल्यामुळे याची ग्रेव्ही दाटसर तयार होते आणि याची टेस्टही खूप छान लागते. तुम्ही बघा, छान असा कांदा लसूण भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण दोन टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो ही आपण सुरुवातीलाच या मसाल्यासोबत भाजणार आहोत. टोमॅटो अशा पद्धतीने भाजले तर टोमॅटोचा कच्चापणाही जातो आणि टोमॅटोचा आंबटपणाही नाहीसा होतो.
तेलामध्ये आपल्याला हे टोमॅटो छान असं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन भाजले जावेत यासाठी थोडं यात मी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे सर्व मसाला मी टोमॅटो विरघळेल इथपर्यंत भाजून घेणार आहे. आता आपलं टोमॅटो छान असं विरघळलं गेलेला आहे. गॅस बंद करायचा. हा मसाला आपण थोडा वेळ थंड होऊन देऊयात. मसाला थंड झाला की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी मसाला थोडासा गरम आहे तोपर्यंत घालून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला मसाला छान असा बारीक करून झालेला आहे. आता याच पॅनमध्ये मी खाण्याचं तेल आणखीन घालून घेणार आहे. आता हे खाण्याचं तेल इथं तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला एक तमालपत्राचं पान आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला काजू भाजून घ्यायचे आहेत. इथे मी शंभर ग्रॅम काजू तेलामध्ये घालून घेतलेले आहेत. हे काजू हे आपल्याला रंग बदलेल इथपर्यंतच तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. काजू तेलामध्ये घातल्यानंतर पटकन याचा रंग बदलला जातो, त्यासाठी मी काजू पटकन तेलातून बाजूला काढून घेतलेले आहेत. आता याच ह्याच्यामध्ये आपल्याला मगाशी मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला ॲड करून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला तेलामध्ये खरपूस होईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण गॅस मोठाच ठेवलेला होता, त्यामुळे मसाला पटकन भाजला जातो. आता गॅस मंद करून आपल्याला हा मसाल्याची प्रोसेस तयार करून घ्यायची आहे. मसाला छान असा तेलामध्ये भाजलेला आहे, तेल याला छान सुटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला शिल्लक राहिलेला असतो त्यामध्ये थोडं पाणी घालून या मसाल्यामध्ये ॲड करून घेऊयात. आता पाणी घातल्यानंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा धनेपूड यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस मी मंदच केलेला आहे. तुम्ही बघा हळूहळू याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण तेल या ग्रेव्हीतून बाहेर आलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल. आता हा मसाला आपल्याला थोडा वेळ असाच भाजून घ्यायचा आहे. मसाला आता छान असा भाजला गेलेला आहे. याला तेल खूप छान असं सुटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण मगाशी जे तळून ठेवलेले पनीर आणि काजू यामध्ये घालून घेऊयात. पनीर तळल्यामुळे दिसताना खूपच छान दिसत आहे, खाताना तेवढं छान लागणार आहे. आता यामध्ये तळलेले काजू आपण घालून घेऊयात. आता हे सर्व आपण या मसाल्यामध्ये एक सारखं मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही घट्ट पातळ करायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथे मी जास्त पाण्याचा वापर करणार नाही आहे. जास्त पाणी घातलं तर ग्रेव्ही पातळ होईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हा मसाला पुन्हा एकदा छान असा मिक्स करून घेऊयात आणि या मसाल्याला छान असा तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. त्यासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटानंतर बघूयात आपण मसाला आपला छान असा झाला आहे का. तुम्ही बघा दोन मिनिटानंतर झाकण काढून ही ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. अगदीच दाटसर आणि घट्टसर ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. अशा पद्धतीने हा काजू पनीर मसाला तयार झालेला आहे. हा काजू पनीर मसाला तुम्ही चपाती, भाकरी, नान, पराठा कशासोबतही खाऊ शकता. अशी ही recipe आहे. ही recipe तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.